नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की नंदिनी ही या आपल्या जीवाला विचारते की तुमच्या छातीवर जो टॅटू आहे तो मी बघितला. अहो मला एक म्हणायचं, ही टॅटू काढण्याची जी काही फिलिंग्स आहे ती एक वेगळीच असते. नेमकं कोण आहे तुमच्या आयुष्यामध्ये एवढं? कारण तुम्ही हा जो काही टॅटू काढलेला आहे यामागे कुठली ना कुठली स्टोरी नक्कीच असेल ना. असं पण इकडे ही नंदिनी जेव्हा आता ह्या जीवाला विचारत असते तेव्हा जीवा बोलतो की नेमकं तू मला एवढं लेक्चर का देते? त्यावेळेस नंदिनी बोलते की नेमकं कुणाच्या नावाचा हा टॅटू आहे तुम्हाला मला सांगावंच लागेल. त्यावेळेस इकडे जीवा बोलतो की अगं माझं एका मुलीवर खूप जीवापाड प्रेम होतं, तिच्या नावाचा हा टॅटू आहे. असं पण इकडे जीवा ह्या नंदिनीला बोलतो. तेव्हा मात्र नंदिनीला खूप मोठा धक्का बसतो. दुसरीकडे मालिनीताई, विक्रमदादा, रम्या हे सर्वजण समोर हॉलमध्ये बसलेले असतात. तेवढ्यामध्ये आता वसुआत्यासुद्धा समोर असते, पार्थ पण बसलेला असतो. त्यानंतर इकडे वसुआत्या ही काव्याला तिथे बोलावून घेते आणि लगेच बोलते की अगं तुझा काय वेंधळेपणा चाललाय हा. पार्थ आत्यांकडे बघत राहतो. त्यानंतर इकडे पार्थ आता आत्याकडे बघतो. पार्थला खूप राग आलेला असतो. पार्थ लगेच आत्याला बोलतो की आत्या होत असतं थोडंसं, एवढं काय तू लावून धरते. त्यानंतर नंदिनी जीवाला बोलते की तुमचं ज्या मुलीवर प्रेम होतं तिच्या नावाचा टॅटू आहे का हा? त्यावेळेस इकडे जीवा बोलतो की हो. त्यानंतर नंदिनी पुन्हा बोलते की अहो जे के म्हणजे ती मोडवालीच मुलगी का? तर जीवा हो असं बोलतो. त्यानंतर आता जीवा बोलतो की झाले का तुझे प्रश्न विचारून, का अजून काही विचारायचं आहे? त्यावेळेस नंदिनी बोलते की हो, अजून मला एक प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे. त्यावेळेस आता जीवा बोलतो की विचार, कुठला प्रश्न विचारायचा आहे? तर नंदिनी बोलते की अहो तुम्ही म्हणता की माझं एकतर्फी प्रेम आहे, एकतर्फी प्रेमात कुणी एवढं करतं का हो? नक्की तुमचं एकतर्फी प्रेमच होतं का, की खोटं बोलताय तुम्ही माझ्याशी? असं जेव्हा नंदिनी ही या जीवाला विचारते त्यावेळेस जीवा नंदिनीकडे बघत राहतो. त्यानंतर जीवा व नंदिनी दोघी एकमेकांकडे बघत राहतात. तर जीवा लगेच बोलतो की त्या मुलीवर माझं जीवापाड प्रेम होतं आणि ते पण एकतर्फीच होतं, असं पण जीवा आता या नंदिनीला बोलतो आणि लगेच रूममध्ये निघून जातो. त्यानंतर इकडे नंदिनी थोडीशी टेन्शनमध्ये येते. घरामध्ये सर्वजण बसलेले असतात. तर काव्याने आता सर्वांसाठी कॉफी आणून दिलेली असते. तेव्हा पार्थ त्या काव्याला बोलतो की खरोखर एकच नंबर कॉफी बनवली बरं का काव्या तू. विक्रमदादासुद्धा काव्याचं खूप कौतुक करत असतात. विक्रम बोलतो की खरोखर इतकी मस्त कॉफी बनवली काव्याने, नवल करण्याइतकं कमीच आहे. तेवढ्यामध्ये रम्याला खूप राग येतो. रम्या खूप रागाने मामांकडे बघते. आता मालिनीताईसुद्धा समोरच असतात. त्यानंतर विक्रमदादा बोलतात की चला आता झोपायला जायचं आहे, टाईम झाला आहे. वसू लगेच या आपल्या विक्रमदादांकडे बघते. त्यानंतर सर्वजण एकमेकांना गुड नाईट गुड नाईट असं बोलत तेथून जाऊ लागतात. इकडे विक्रमदादा पार्थला बोलतात की पार्थ चल गुड नाईट. तर इकडे पार्थ आपल्या बाबांना गुड नाईट असं बोलतो. आता फक्त काव्या आणि पार्थच रूममध्ये असतात.
त्यावेळेस इकडे पार्थ काव्याला बोलतो की खरोखर काव्या, खूप छान कॉफी केली तू, मला खूप आवडली. त्यानंतर पार्थला इकडे आवाज देतात, तर इकडे पार्थ लगेच रूममध्ये निघून जातो. इकडे काव्या ही पार्थकडे बघत राहते. दुसरीकडे नंदिनी जी आहे, नंदिनी रूममध्ये असते. नंदिनीला आता या जीवाने सांगितलेलं सर्व काही एकतर्फी प्रेमाचं असतं सत्य, ते सुद्धा सर्व आठवतं. नंदिनी आता टेबलवर आपला आणि जीवाचा लग्नाचा जो काही फोटो आहे तो आपल्या हातात घेऊन बघू लागते आणि बोलते की मला नेमकं कळत नाही आहे की जीवाने माझ्याशी लग्न का केलं. त्यांचं जर दुसऱ्या मुलीवर प्रेम होतं तर मग का लग्न केलं त्यांनी माझ्याशी, असं पण ही नंदिनी आता आपल्या मनाशी बोलत असते. त्यांचं क नावाच्या मुलीवर प्रेम होतं, मग त्या दोघांचं लग्न का नाही झालं? नेमकं असं काय झालं असेल की त्यांच्या दोघांचं लग्न झालं नाही, असं पण नंदिनी ही आपल्या मनाशी बोलत असते. दुसरीकडे आता जीवा जेव्हा इकडे खाली पायऱ्या उतरत येत असतो तेव्हा काव्या तिथे येते. काव्या जीवाला बोलते की जीवा, मला तुझ्याशी थोडंसं बोलायचं आहे. तर जीवा बोलतो की काही नको बोलू. त्यावेळेस इकडे काव्या बोलते की मी तर बोलणार आहे, तू किती माझ्यावर ओरडला तरी मला तुझ्याशी बोलायचंच आहे, असे काव्या ही या जीवाला बोलते. त्यानंतर काव्या ही जीवाला बोलते की मी आमच्या रूममधून क्रीम आणून देते, तेवढी तू लाव. तर जीवा बोलतो की काय म्हणाली, आमच्या रूममधून? मला तुमच्या रूममधील क्रीम पण नको आणि काही पण नको. तेव्हा आता काव्या बोलते की तुला क्रीम लावायला काय प्रॉब्लेम आहे? तर जीवा बोलतो की नाही लावायची, एकदा सांगितलेलं कळत नाहीस का? त्यानंतर जीवा आता तिथून जातो. इकडे ही काव्या जी आहे ती ह्या आपल्या जीवाकडेच बघत राहते. त्यानंतर इकडे पार्थ जो आहे, पार्थ या काव्यासाठी रूममध्ये अंथरूण करून ठेवत असतो, गादी टाकून ठेवत असतो. इकडे आता पार्थ बोलतो की आता मी छान प्रकारे अंथरूण करून ठेवलं काव्यासाठी. तेवढ्यात काव्या तिथे येते. काव्या लगेच पार्थला बोलते की हे काय सुरू आहे? तर पार्थ आता खूप हसत या काव्याकडे बघतो. काव्या लगेच बोलते की हे बघा, हे अंथरूण माझं आहे, मीच या अंथरुणावर झोपणार आहे. त्यावेळेस पार्थ बोलतो की अहो तुमच्यासाठीच केलं आहे मी हे अंथरूण. तर काव्या लगेच बोलते की तुम्ही का माझ्या पुढे पुढे करताय, माझ्या स्पेसमध्ये का घुसताय तुम्ही? त्यावेळेस पार्थ सॉरी असं बोलतो. पार्थ बोलतो की I am really sorry. अहो तुम्ही सर्वांसाठी कॉफी बनवली, मग मी तुमच्यासाठी हे अंथरूण केल्याने काय बिघडलं? त्यावेळेस काव्या बोलते की प्लीज तुम्ही माझ्यासाठी काही करू नका, असं काव्याही पार्थला बोलते. तेवढ्यात रम्या तिथून जात असते. रम्या लगेच या पार्थच्या आणि काव्याच्या रूमच्या तिथे जाते आणि काय आवाज ऐकू येतोय तो ऐकत असते. त्यानंतर पार्थ लगेच या काव्याला बोलतो की अहो काव्या. त्यानंतर इकडे पार्थ या काव्याला विचारतो की तुम्हाला नेमकं काय त्रास होतोय? त्यावेळेस इकडे काव्या बोलते की तुम्हाला जर माझा त्रास जाणून घ्यायचा असेल तर तुमच्या पायाखालची जमीन सरकेल, असं काव्या जेव्हा या पार्थला बोलते त्यावेळेस रम्या लगेच बोलते की नेमकं हिला कुठला आणि कसला त्रास होतोय एवढं, असं रम्या ही आपल्या मनाशी बोलते. हिचा त्रास काहीतरी वेगळाच आहे, नेमकं तो काय आहे तो शोधायलाच हवा, तर खरी गंमत येईल, असं पण इकडे रम्या जी आहे ती आपल्या मनाशी बोलते.
हेच तर मला सर्व हवं होतं. आता उद्यासुद्धा मी हे सर्व यांचं बोलणं ऐकणार आहे, असं पण रम्या आपल्या मनाशी बोलते. त्यावेळेस इकडे आता पार्थ या काव्याला बोलतो की नेमकं असा काय त्रास आहे ते जर कळलं मला, माझ्या पायाखालची जमीन सरकेल. तुमच्या मनात काहीतरी सुरू आहे. दुसरीकडे ही रम्या जी गुपचूप ऐकत असते तर मालिनीताई आता तिचा हात पकडते आणि तिला जोरात ओढून घेते. तिला बोलते की तुला काय गरज आहे पार्थच्या रूमसमोर गुपचूप उभं राहून ऐकायचं? अगं असं कुणाच्याही रूमसमोर गुपचूप उभं राहून ऐकणं म्हणजे हे खूप मोठं पाप आहे. मुख्य म्हणजे पार्थच्या खाजगी आयुष्यापासून तू दूर राहा. मला माहीत आहे तुझ्या मनात काय सुरू आहे. तुला मी नाही तुझ्या आईसकट बाहेर काढलं तर नावाची मालिनी नाही, असं पण मालिनी या रम्याला चांगलंच धमकावते. तर रम्यालाच बोलते की नाही मामी, तुझा काहीतरी गैरसमज झाला मामी, असं रम्या ही या मालिनीला बोलते. माझं थोडंसं काम होतं त्याच्याकडे. त्यावेळेस इकडे मालिनी बोलते की एवढ्या रात्रीच्या वेळेस काय काम होतं तुझं त्याच्याकडे? तर रम्या बोलते की ऑफिसचं काम होतं म्हणून आले होते. उद्या मीटिंग आहे, त्या मीटिंगची वेळ बदलून घ्यायची होती म्हणून त्याच्या रूमकडे चालले होते, बाकी काही नाही. त्यावेळेस इकडे मालिनी बोलते की किती खोटं बोलतेस गं, त मम का करतेस मग बोलताना? जरी काम होतं तर मग उद्या सकाळी बोलायचं ना, असं पण इकडे मालिनी आता ह्या रम्याला बोलत असते. त्यानंतर इकडे मालिनी बोलते की एखादा मेसेज करायचा ना त्याला मग. त्यावेळेस इकडे रम्या बोलते की केला होता मेसेज. त्यानंतर पार्थ या काव्याला बोलतो की सण असो की नॉर्मल दिवस असो, तुमचा कायमचा चेहरा पडलेलाच असतो. वसुआत्याच बोलते फक्त तुम्हाला, बाकी सर्व तुमच्या बाजूने आहेत. सर्वजण तुमचं कौतुक करतात. त्या दिवशी सर्वांनी श्रीखंड आवडीने खाल्ला. आता तुम्हाला कशातच कौतुक नाही आहे. नेमकं तुमचं कौतुक तरी कशात आहे? रोज सकाळी क्लासला जाताना मी तुमची वाट बघत असतो. तुम्हाला आज मी अंथरूण टाकून दिलं, मग एवढं काय झालं चिडायला, असं पण पार्थ काव्याला बोलत असतो. त्यावेळेस इकडे काव्या बोलते की नका करू तुम्ही माझं एवढं कौतुक करायचं आणि वरून बोलून दाखवायचं हे कशासाठी? त्यावेळेस इकडे काव्या खूप चिडते. त्यावेळेस पार्थ बोलतो की एक मिनिट काव्या, कुठे चाललात? त्यावेळेस काव्या बोलते की चालले मी बाहेर झोपायला. तर पार्थ बोलतो की बाहेर नका झोपू, मी जातो बाहेर झोपायला, तुम्ही इथे घरात झोपा, असं पार्थ काव्याला बोलतो. तर काव्या लगेच बोलते की जमणार नाही ते अजिबात. त्यानंतर पार्थ बोलतो की घरातील सर्वांसमोर असं प्रदर्शन करू नका बाहेर झोपायचं. त्यावेळेस इकडे काव्या बोलते की मी काय तुमची बायको नाही इथे झोपायला. त्यानंतर इकडे काव्या काय ऐकायला तयार नसते. काव्या लगेच रागराग रूममध्ये निघून जाते. त्यावेळेस पार्थ बोलतो की एवढं करूनही मीच चुकतो का?
त्यावेळेस इकडे नंदिनी ही आपल्या रूममध्ये असते आणि नंदिनी ही फोन लावत असते. नंदिनी विचार करते की नेमकं जीवा कुठे गेले असेल, मी त्यांचा टॅटू बघितला त्यामुळे त्यांना राग तर नसेल आला ना, असं पण नंदिनी आपल्या मनाशी बोलते. आता इकडे काव्या जी बाहेर येऊन झोपलेली असते तेव्हा आता जीवा तिथे येतो. जीवा बघतो तर काव्या बाहेर झोपलेली असते. आता जीवा ह्या काव्याकडेच बघत राहतो. इकडे पार्थ जो आहे तो रूममध्ये असतो. पार्थला काही झोप लागत नसते. पार्थ आता विचारच करत असतो आणि इकडे आता जीवा जो आहे तो या काव्याकडे बघत राहतो. त्यानंतर इकडे पार्थ आता दोन्ही हात आपल्या डोक्याला लावतो आणि इकडे हाताची घडी घालून थोडासा विचार करत असतो. काव्या इकडे बाहेर हॉलमध्ये झोपलेली असते आणि जीवा या काव्याकडे बघत राहतो. दुसरीकडे नंदिनीला सुद्धा रूममध्ये झोप लागत नसते. नंदिनी ही जीवाच्या मोबाईलवरती फोन करत असते की नेमकं जीवा गेली कुठे असेल. त्यानंतर इकडे आता ह्या काव्याच्या अंगावर पांघरून नसतं तेव्हा आता जीवा ह्या आपल्या हाताने थोडंसं पांघरून काव्याच्या अंगावर टाकणार, तेवढ्यामध्ये नंदिनीचा फोन आता ह्या जीवाला येतो. त्यानंतर जीवा तो फोन कट करतो. पार्थला सुद्धा रूममध्ये झोप लागत नसते. त्यानंतर पार्थ आता उठून बसतो आणि डोक्याला हात लावत थोडासा विचार करत असतो. तर आता जीवा जो आहे जीवा इकडे रूममध्ये निघून येतो. काव्याला काही झोप लागत नसते. काव्या ही बिचारी आपली तिथेच पडलेली असते. इकडे जी नंदिनीसुद्धा या जीवाचाच रूममध्ये विचार करत असते. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता काव्या ही आपल्या मैत्रिणीला भेटायला आलेली असते आणि काव्या ही सर्व काही आता ह्या आपल्या मैत्रिणीला पार्थबद्दलच सांगत असते. तेव्हा आता ती मैत्रीण बोलते की अगं काव्या, तू ह्या अगोदर फक्त जीवाचं सर्व सत्य मला सांगत होती, परंतु आज तू सर्व काही जो वेळ आहे तो पार्थला दिलेला आहे, तुझ्या तोंडातून फक्त पार्थ नाव निघतंय, असं पण ही मैत्रीण आता ह्या काव्याला बोलते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद. तेवढं.